Shubhpriya मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण Chocolate marble cake कसा बनवायचा ते पाहणार आहोत. ह्या आधीसुद्धा मी मार्बल केकची रेसिपी जी आहे ती आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, पण आधीचा जो आहे तो अंड घालून आपण केक बनवला होता, पण हा अंड न घालता मार्बल चॉकलेट केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. केक बनवण्यासाठी इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि ह्या पातेल्यामध्ये आपण केकचं बॅटर जे आहे ते बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपण ह्याच्यामध्ये घालूयात बटर. तर हे मी 200 ग्रॅम बटर घेतलेलं आहे. ते सर्व बटर आपल्याला ह्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळी आपण केकसाठी बटर किंवा जे काही साहित्य वापरतो तर ते रूम टेम्परेचरचंच वापरायचं आहे, थंड वापरू नका. जर तुम्ही फ्रीजमध्ये वगैरे ठेवलं असेल तर केक बनवायच्या एक तासभर आधी सर्व बाहेर काढून ठेवा, म्हणजे ते रूम टेम्परेचरला येईल. बटर घातल्यानंतर इथे मी हे इलेक्ट्रिक विस्क घेतलेलं आहे. आपण जे केकची क्रीम वगैरे बीट करायला घेतो तर ते बीटर घेतलेलं आहे. आता ह्याने आपल्याला हे जे आहे ते थोडंसं बीट करायचं आहे. आधी नुसतं बटर थोडंसं बीट करून घेऊयात. तर इथे आपण हे बटर जे आहे ते थोडंसं बीट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत साखर. तर इथे मी 400 ग्रॅम इतकी साखर घेतलेली आहे. तर ही साखर जी आहे ते मी मिक्सरला थोडीशी फिरवून घेतलेली आहे. म्हणजे काय होतं की ह्या बटरमध्ये पटकन अशी ती मिक्स होते. तुम्ही जर अख्खी घेतली तर त्याला वेळ लागतो. आता ही आपण एकदम नाही घालायची, थोडी थोडी अशी साखर जी आहे ती ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. आता हे आधी आपण एवढं मिक्स करून घेऊयात आणि नंतर मग ती राहिलेली घालूयात. आता आणखीन घालूयात ह्याच्यात साखर. तर इथे हे आपलं फेटून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आता ह्याचा रंग बदललेला आहे आणि असं छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे ह्याला. तर हे इथपर्यंतच आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता इथे मी इलेक्ट्रिक बीटर वापरत आहे. हे जर तुमच्याकडे नसेल तर काय करायचं आहे, आपलं जे विस्क येतं, आपण अंड वगैरे फेटण्यासाठी जे विस्क वापरतो ते घेतलं तरी चालेल, फक्त त्याने थोडासा वेळ लागणार आहे. तर आपलं हे फेटून झालेलं आहे. तर इथे हे पाहू शकता छान असं क्रीमी झालेलं आहे. हे बटर आणि साखरेचं जे आपण बॅटर करून घेतलेलं आहे किंवा जे बीट केलेलं आहे ते हे अशा पद्धतीचं होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं मी बाजूला करते.
आणि काय करायचं आहे, इथे मी हा मैदा घेतलेला आहे. हा सुद्धा 400 ग्रॅम मैदा आहे. 400 ग्रॅम मैद्याला 400 ग्रॅम साखर वापरलेली आहे. तुम्हाला कमी गोड हवं असेल तर थोडीशी साखर कमी केली तरी चालते. आता ह्याच्यातच आपण घालणार आहोत बेकिंग पावडर. मैदा जो आहे तो मी व्यवस्थित चाळून घेतलेला आहे 2 वेळा. आता ही बेकिंग पावडर घालत आहे 1 टेबलस्पून आणि ही खायचा सोडा आहे. हे दोन्ही आपल्याला ह्याच्यात चाळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण चाळून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करूयात. आता आपण ह्या पातेल्यामध्ये हे जे मैदा आहे तो आपण थोडा थोडा घालणार आहोत. सगळा एकदम नाही घालायचा, आपण थोडा थोडा घालणार आहोत आणि हा मिक्स करायचा आहे. सोबतच आपण लागेल तसं ह्याच्यामध्ये दूधसुद्धा घालणार आहोत. मैदा घातला, आता आपण ह्याच्यात थोडंसं दूध घालूयात. एकदम आपल्याला स्मूथ बॅटर हवं आहे, कुठेही गुठळ्या वगैरे नको आहेत आपल्याला पिठाच्या. हे बघा, हे मिक्स झालेलं आहे. आता आधी मैदा घातला होता तो आपण आता हा परत आणखीन थोडासा घालूयात, थोडंसं दूध. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मैदा आपण ह्याच्यामध्ये घालत जायचा आहे. इथे आपलं केकचं बॅटर जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीचं आहे. हे बघा, असंच करायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पातळही नको आणि घट्टही नको. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपण आज करणार आहोत मार्बल चॉकलेट केक. तर त्यासाठी इथे मी एक रिकामा बाउल घेतलेला आहे. हे मैद्याचंच आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. तर ह्यातलं जे बॅटर आहे ना ते आपण ह्याच्यात थोडंसं काढून घेणार आहोत. म्हणजे आपल्या केकला आपल्याला जो मार्बल इफेक्ट द्यायचा आहे त्याच्यासाठी हे आपल्याला बॅटर जे आहे ते लागणार आहे. हे बघा, अंदाजे काढून घ्यायचं आहे. मी इतकंसं हे काढून घेतलेलं आहे. आता हे जे आपण बॅटर काढून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये घालणार आहोत कोको पावडर. तर इथे साधारण एक 2 ते 3 चमचे इतकी मी कोको पावडर घालत आहे. हे बघा, 3 चमचे मी कोको पावडर घातलेली आहे. आता ही कोको पावडर आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे आपलं हे चॉकलेटचं बॅटर जे आहे ते तयार होईल.
आता ह्याच्यात कोको पावडर घातल्यानंतर हे बॅटर जे आहे ते घट्ट होतं, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करायला आपण दूध घालूयात. तर इथे आपलं हे चॉकलेटचं बॅटर जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तर आपले दोन्ही बॅटर तयार आहेत, एक चॉकलेट आणि एक हे. तर आता आपण काय करणार आहोत, तर मी ह्याच्यामध्ये हे जे आपलं बॅटर आहे ह्याच्यामध्ये घालणार आहे व्हॅनिला इसेन्स. एक साधारणपणे एक पाव टीस्पून इतकं मी व्हॅनिला इसेन्स जे आहे ते ह्या बॅटरमध्ये घालत आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्हॅनिला इसेन्स घालून आपण हे बॅटर परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे, हे तयार आहे. आणि हे जे आहे हे असंच ठेवलं तरीही चालेल, काही हरकत नाही, ह्याच्यात इसेन्स वगैरे नाही घातलं तरीही चालेल. पण माझ्याकडे आहे हे चॉकलेट इसेन्स, ते मी थोडंसं घालत आहे, अगदी 2 ते 3 ड्रॉप फक्त घालायचे आहे, जास्त नाही घालायचं. आणि तुमच्याकडे नसेल नाही घातलं तरी चालेल. हे मिक्स करून घेऊयात. तर आपले दोन्ही बॅटर तयार आहेत. आता आपण टीनमध्ये घालूयात. इथे मी हा Cake टीन घेतलेला आहे आणि ह्याला आहे ना खाली बटर, आधी बटर लावून घेतलं आणि नंतर मैद्याचं डस्टिंग केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा Cake टीन तयार करून घ्यायचा आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये बॅटर घालतोय त्याच्या आधी गॅसवर मी एक मोठं पातेलं प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे ती की आपण Cake बेक करायला ठेवण्याआधी आपण जे पातेलं आहे किंवा कोणत्या भांड्यामध्ये आपण Cake बेक करायला ठेवणार आहोत ते भांडं 10 मिनिटं प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये बॅटर घालूयात. तर सर्वात आधी आपण हे व्हॅनिला जे आहे ना ते घालूयात. तर अशा पद्धतीने घालून घेतलेलं आहे. आता इथेच आपण हे सुद्धा घालणार आहोत चॉकलेटचं. पुन्हा व्हॅनिला घालायचं आहे, चॉकलेट. आणि हा Cake टीन जो आहे तो आपल्याला पूर्ण भरायचा नाही, कारण पूर्ण जर भरला तर आपला Cake जो आहे तो फुलायला त्याला जागा भेटणार नाही, त्यामुळे अगदी काठोकाठ पूर्ण भरून घ्यायचा नाही. आपण केकचं बॅटर जे आहे ते ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपलं थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे अजून बॅटर, आपण ते दुसऱ्या टीनमध्ये घालणार आहोत. तर इथे हे बॅटर घातलेलं आहे आणि बॅटर घातल्यानंतर हे काय करायचं आहे आपल्याला 3 ते 4 वेळा अशा पद्धतीने टॅप करायचं आहे. म्हणजे काय होईल की ह्याच्यामध्ये जी काही एक्स्ट्राची एअर असेल, हवा असेल ती निघून जाईल आणि आपला Cake छान पद्धतीने बेक होईल. तर टॅप केल्यानंतर आपल्याला इथे एक टूथपिक घ्यायची आहे आणि टूथपिकच्या साहाय्याने ही फक्त अशी आपल्याला ह्याच्यामधून फिरवायची आहे. आता हे कशासाठी, तर ह्यानी आहे ना आपल्या केकला खूप छान पद्धतीने असा मार्बल इफेक्ट येतो, पाहू शकता.
आत्ताच हा दिसायला खूप सुंदर दिसतोय. आता जे आपण पातेलं प्रीहीट करायला ठेवलेलं आहे त्या पातेल्यामध्ये हा Cake बेक करायला ठेवायचा आहे. तर इथे जे आहे ते मी पातेलं प्रीहीट करायला ठेवलेलं आहे, पण झाकण काढायचं हे बघा. आणि ह्याच्यामध्ये मी एक रिंग ठेवलेली आहे. रिंग स्टँड तुम्ही काहीही ठेवू शकता, तुमच्याकडे काय अवेलेबल असेल ते. आणि ह्याच्यामध्ये आता आपण आपला हा Cake टीन जो आहे तो ठेवून द्यायचा आहे. ओके, आणि झाकण ठेवून आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हा बेक करून घ्यायचा आहे. साधारणपणे एक 40 मिनटं आपल्याला हा Cake बेक करायचा आहे आणि गॅस जो आहे तो मीडियम टू लो ठेवायचा आहे. कुठेही गॅस फास्ट करू नका. नाही काय होईल, गॅस जर फास्ट केला तर तो वरून रंग येईल, वरून करपून जाईल, पण आतमध्ये Cake जो आहे तो कच्चा राहील. त्यामुळे मीडियम टू लो हीटवर आपल्याला हा Cake 40 ते 45 मिनटं बेक करून घ्यायचा आहे. आपला Cake जो आहे तो बेक करून झालेला आहे आणि दोन्ही Cake मी बेक केलेले आहे, कारण एका टीनमध्ये सगळं बॅटर बसलं नव्हतं म्हणून मी ह्या छोट्या टीनमध्ये एक पण बॅटर घालून Cake बेक करून घेतलेला आहे. आता माझी एक चूक झाली, मी ती तुम्हाला इथे दाखवते. तर हा Cake बघा जो आपण सुरुवातीला बेक करायला ठेवला होता मोठ्या टीनमध्ये आणि हा लहान टीनमध्ये नंतर ठेवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये इथे मध्ये खड्डा पडलेला आहे. तर हा खड्डा कशामुळे पडतो, तर ज्यावेळी आपण Cake जो आहे तो बेक करायला ठेवतो त्यावेळी सतत त्याचं झाकण काढून बघायचं नाही, कारण झाकण काढून बघितलं की त्यातली गरम वाफ जी आहे ती बाहेर जाते आणि त्यामुळे मग हा Cake जो आहे तो मधल्या बाजूने असा खाली बसतो. ती चूक झालेली आहे माझी. इथे मला शुभ्राला आणायला जायचं होतं, उशीर झाला होता, त्यामुळे मी अशी सारखी उघडून बघत होते की Cake झालाय का झालाय का, त्यामुळे हा इथे मधोमध त्याचा खड्डा पडलेला आहे. पण हा मी तिला घेऊन आल्यानंतर Cake केलेला आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण असा फ्लॅट असा Cake हा बेक झालेला आहे आणि ह्याच्यात तुम्ही दिसत असेल, हे बघा खड्डा असा झालेला आहे. तर म्हटलं झालंय तर ते तुम्हालाही दाखवावं, म्हणजे तुम्हालाही कळेल की तसं केल्यावर काय होतं. तर हा Cake बेक व्हायला मला कंप्लीट 45 मिनटं लागलेली आहेत आणि हा अर्ध्या तासात झालेला आहे. आता Cake पूर्णपणे बेक झालाय की नाही, आतपर्यंत शिजला गेलेला आहे की नाही हे कसं पाहायचं, तर आपली ही जी टूथपिक असते ती आपण ह्याच्यामध्ये अशी घालून बघायची आहे. पूर्ण क्लीन आली की आपला Cake जो आहे तो बेक झाला असं समजायचं आहे. हे पहा व्यवस्थित बेक झालेला आहे आणि मी दोन्ही Cake थंड करून घेतलेले आहेत. गरम गरम Cake हा मोल्डमधून काढायचा नाही, तो तुटण्याची शक्यता असतो, त्यामुळे तो थंड होऊन द्यायचा आणि मगच मोल्डमधून काढायचा आहे. तर आता आपण काढून घेऊयात. पहिले असे त्याचे साईड जे आहेत ते मोकळे करून घ्यायचे, म्हणजे Cake जो आहे तो सहज बाहेर येतो.
सुंदर असा Cake आपला हा झालेला आहे. तुम्ही बघितल्यावर तुम्हाला कळत असेल, छान असा स्पॉन्जीसुद्धा झालेला आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. हे पहा, छान असा झालेला आहे आणि आतमध्ये तुम्ही टेक्स्चर बघू शकता, खूप सुंदर आलेला आहे. आपण जे मार्बल इफेक्ट दिला होता तोही छान आलेला आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने Cake बनवून पहा, मला खात्री आहे तुम्हालाही आवडेल. या आधीसुद्धा आपण मार्बल चॉकलेट केकचा व्हिडिओ टाकलेला आहे, पण तो अंड्याचा टाकलेला आहे, म्हणजे विथ एग तो Cake आहे आणि हा पूर्णपणे एगलेस असा Cake आहे. त्यामुळे दोन्ही पद्धतीचे Cake तुम्ही नक्की ट्राय करून बघा व बनवल्यावर ते कसे झाल्यात हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.